बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ विभाग संलग्न महाविद्यालयाने 135 अभ्यासक्रमांची नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात घेतलेली सत्र परीक्षेचा पूर्ण निकाल जाहीर झाला. या परीक्षेत एकूण ३,55,869 विद्यार्थी परीक्षेत बसले होते. त्यातील परीक्षा दिलेल्या तब्बल 1,42,851 विद्यार्थ्यांना एटीकेटीसह नापासाचा शिक्का बसला आहे.
विद्यापीठाच्या अंतर्गत 135 अभ्यासक्रमांचा प्रवेश देण्यात आला. त्यामध्ये पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमांचा समावेश आहे. नोव्हेंबर-डिसेंबर महिन्यात घेतलेल्या सत्र परीक्षेसाठी ३,55,869 विद्यार्थ्यांनी अर्ज केला. त्यातील 1,94,622 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी 54.69 एवढी आहे. त्यामुळे उर्वरित विद्यार्थ्यांना एकत्रित एटीकेटी मिळाली आहे, तर काही नापास झाले. परीक्षेत अनुपस्थित राहणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण 0.77% एवढे आहे. दरम्यान मार्च एप्रिल महिन्यात घेण्यात येणाऱ्या सत्र परीक्षांना 2 एप्रिलपासून सुरुवात होणार असल्याची माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या संचालिका डॉ. भारती गवळी यांनी दिली. या परीक्षेचे नियोजन पूर्ण झाले असून विद्यार्थ्यांची परीक्षा अर्ज दाखल करण्याची मुदतही संपली असल्याची माहिती यावेळी समोर आली आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.